बजाजनगर येथील नाला तुंबल्यानं रहिवाशांच्या घरात सांडपाणी शिरलंय. यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय.
बजाजनगरात नाले चोकअप झाल्याने सोसायटी आणि रहिवाशांच्या घरात पावसाचे सांडपाणी शिरले आहे. येथील गोरखवाग चौकात समन्वय हाऊसिंग सोसायटीत ड्रेनेजचे घाण पाणी सोसायटीसह घरातही शिरले असल्याचे SL Kadharkar, Tanhaji Kashid, Shaligram Borse, Rajesh Singh, SD Kendre यांनी सांगितले आहे.
या पाण्याची याची व्यवस्था करीना ग्रामपंचायतमध्ये. ग्रामपंचायतचे लोक निष्ठेच येते, म्हणते करू करू करू. इथं गुडघे एक तर पाणी साचलं, याच्यावर काही आमच्यावर लक्ष द्यायना. गरीब दुबळेवर तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे.
जे घाण पाणी सोसायटीतलं येतं, बाहेरच्या सोसायटीतून येतं, ते आमच्या सोसायटीसमोर नाल्यातून बाहेर पडलं, नाल्या पॅक असल्यामुळं. आणि त्याचा त्रास आम्हाला असा झाला की रात्रभर आमच्या घरात घाण पाणी आणि गटरीची घाण सगळी घरामध्ये साचली आणि त्या रात्रभर आम्हाला झोपायला सुद्धा जागा राहिलेली नाही. अशा कंडिशनमध्ये आम्ही रात्र काढली 12-1 वाजेपर्यंत. आणि ज्यावेळेस पाणी थोडं पाऊस कमी झाला त्यावेळेस पाणी थोडं ओसरलं. तर अशा प्रकारे आम्हाला MIDCकडनं साफ न काम ओके न केल्यामुळं गटरांचं त्रास झालेलं आहे. आणि हे अशा पद्धतीने हे बघा की आमच्या सोसायटीत सध्या ही महिला आहे, महिला, तर आम्ही कसं काय आमचं आरोग्य राहील याच्याबद्दल खंत आम्ही व्यक्त करतो. आणि हे MIDCला तत्काळ लक्ष घालावं आणि ह्याची सोय आम्हाला करून द्यावी.
जो अवकाळी पाऊस झाला त्यामुळे आमच्या घरादारामध्ये पाणी होऊन आमच्या बालगोपाळांना कसं काय सुरक्षितता मिळेल याची काळजी MIDC अधिकारी यांनी घ्यावी.
पाऊस झाला त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला. रात्रभर आमच्या घरात पाणी शिरले नाल्यांचं, त्याच्यामुळे आमच्या मुलांना ते खूप त्रास झाला.
मला एक विनंती करतोय MIDC ऑफिसरला, अधिकाऱ्यांना की जे स्वाईन फ्लूचे चालू आहे आता रोग, त्यामुळे जे पाणी आमची घरामध्ये जाऊ राहिलं त्यासाठी हे गाल तुम्ही काढा. अच्छा, आम्हाला हे जे रोग स्वाईन फ्लू चाहे दुसरे काय पण आजार आम्हाला आलेले आहे ते येऊ शकत नाही, त्यासाठी तुम्ही काहीतरी करा.
समन्वय सोसायटीमध्ये अतिशय गाळ साचलेला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे रोगराई चालू आहे, स्वाईन फ्लूची साथ चालू आहे. तरी MIDC आणि सिडको प्रशासनाने सगळीकडे फिरून ज्या ज्या ठिकाणी असं गाळ असेल त्या ठिकाणी सर्व गाळाचं व्यवस्थित नियंत्रण केलं पाहिजे आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने जे योग्य निर्णय असेल तो घेतला पाहिजे. सर्वच ठिकाणी गाळ आणि असं दूषित पाणी साचलेलं आहे ते सर्व काढून टाकलं पाहिजे आणि फवारणी करून या ठिकाणी स्वाईन फ्लूचं जे काय आहे ते सगळं आरोग्य नियंत्रित केलं पाहिजे.
हे नाल्या साफ करावं एवढीच आमची विनंती आहे, कारण की आमच्या घरमालकांच्या घरामध्ये पाणी ती साचलेली आहे. 2 तास आम्हाला काढायला वेळ गेलेला आहे, अख्खा पुरा वेळ गेलेला आहे 2 तास आम्हाला पाणी काढण्यासाठी. आम्ही भाडे करून घरमालकाच्या घरातलं पाणी काढलेले आहे, त्यामुळे नाल्याची व्यवस्था करावी.
बघा आता रस्ता बघून घ्या.
इतना बारिश हुआ, बर्फ गिरे, इतना नाली का पानी पूरा हमारे
ये सोसाइटी में घुसा, हमारे घर में घुसा, लेकिन म्यूनसिपैलिटी वाले ने कोई कुछ भी इसको नहीं करते, ना कभी साफ करने के लिए आते हैं, नहीं कुछ भी नहीं। बोलने पे भी वो साफ नहीं करते हैं। पूरा घान पानी हमारे घर में घुसा घुसा, हम रात भर घर का पानी पूरा निकालते रहे हैं। इतना त्रास हम लोग को हुआ है, किसी ने भी ये नहीं सोचे। बुलाने को जाओ तो क्या बोलते हैं, कल आएंगे, आज आएंगे, और आते नहीं है और पूरा कचरा नाली में ही रहता है। साफ करने को बोलो तो बोलते हैं हमारा काम नहीं है।
या हाऊसिंग सोसायटीत पावसाचे सांडपाणी तुंबल्याने नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. MIDC प्रशासनाकडून या भागात नियमितपणे स्वच्छता मोहीम राबवण्यात येत नसल्याचे दिलीप जयस्वाल, अरुण पवार, नामदेव बुरसपट्टे, श्रीशैल लंगडे, धनाजी देसाई यांनी सांगितले आहे.
आमच्या कॉलनीमध्ये नाल्यांचा प्रॉब्लेम आहे. नाली ही प्रत्येक टायमाला चोकअप होत असते आणि MIDCचे लोक बिलकुल लक्ष देत नाही. ते जाऊन आले तरी कोणी लक्ष देत नाही. हा मुलांना त्रास होतो आहे. सगळे भाडेकरू सगळ्यांना त्रास होत आहे. जाण्या येण्याला रस्ता नाही.
नेहमी MIDCचा म्हणजे कोणी माणूस इथं इकडे येत नाही, काम व्यवस्थित करत नाही. लोक असताना MIDC ह्या इकडं कार्यरत करत नाही.
ते MIDCचे नालीचे कायमची समस्या असते. MIDCचे अधिकारी इकडे लक्ष देत नाही. कॉन्ट्रॅक्टी कामगार थातूर माथूर काम करतात, कचरा उचलत नाही, कोणी लक्ष देत नाही. आम्ही अनेक वेळेस तक्रारी केल्या, फोन केले, महिन्या महिन्या ते गटारी साफ करायला येत नाही. आता अवकाळी पावसामुळे एवढी समस्या झाली तर पावसाळ्यात काय समस्या होणार? आम्हाला त्रास होतो आहे. आमच्या घरापाशी सोसायटीमध्ये पाणी येतं पूर्ण.